मराठा लढेंगे जीतेंगे. या ठिकाणी संघर्ष होता. मनोजदादा जरांगे पाटील यांचं आगमन झालेलं आहे. आपण सर्वजण त्यांचं जोरदार टाळ्यामध्ये स्वागत करूयात.
येऊ द्या, येऊ द्या, पुढे येऊ द्या, पुढे येऊ द्या.
आणि महत्वाची सूचना असेल, काही जे निमंत्रित मंडळी आहेत ते वगळता परत आपण अश्वारूढ पुतळा पाहायला जाणार आहे, परंतु त्याची कॅपॅसिटी पाहता काही मर्यादित लोकांनी वरी जायचं आहे, बाकीच्यांनी कृपया खाली थांबायचं आहे.
हो, पुढे येऊ द्या, पुढे येऊ द्या.
हा कार्यक्रम संपल्यानंतर आपण तिथे फोटो सेशन करूयात अश्वारूढ पुतळ्याच्या बाजूला.
येऊ द्या, येऊ द्या, मध्ये येऊ द्या, गाडीमध्ये यायला लागली.
परंतु मनोज दादांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. आपण गेली सात आठ प्रथमतः मनोजदादा जरांगे पाटलांच्या शुभ हस्ते या भव्य दिव्य अश्वारूढ पुतळ्याचं कळंब पंचायत समितीचे सभापती शिवाजी आप्पा कापसे, सन्माननीय अंकुशराव इंगळे. एक मराठा लाख मराठा, तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? प्रौढ प्रताप पुरंदर, रा-, रणकार्य धुरंधर, राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. जिजाऊ. लढेंगे जीतेंगे. एक मराठा. कृपया.
अण्णा.
मध्ये श्री शैल्य पश्चिम प्रदेशे महाराष्ट्र देशे शिवराम शालिवाहन शके एकोणीसशे सेहेचाळीस क्रोधिनाम संवत्सरे महासप्तमासे मार्गशीर्ष मासे शुभ नक्षत्रे देव विशेषो ग्रहेषु स्थानेषु सत्वगुण विशेषाय यस्य नाम धारकस्य शर्मणाः. तुमचं नाव घ्या संपूर्ण. मला पाठीमागं मम एक मराठा.
इकडे लखन लखन लखन.
आपण सगळे परिसरातले बांधव या ठिकाणी जमलात, त्याबद्दल तुम्हाला खूप खूप तुम्हाला शुभेच्छा. दत्ताभाऊ आरडकर यांनी आज छत्रपती शिवरायांचा पुतळा पूर्णाकृती कृती पुतळा घरावरती बसवला. हे महाराष्ट्रातलं पहिलं उदाहरण असेल. मी तरी पहिल्यांदाच बघितलं बा एवढा मोठा पुतळा आणि ते उभे घरावर. नाही तर लोक नुसते घरं बांधतात, त्याला फरशा लाविते, महाराज नाहीत, काही नाही, काय नाही, काय नाही. हे चांगला एक आदर्श तुम्ही घालून दिला, चांगला आदर्श घालून दिला. इथून पुढं घरं बांधताना लोक आता विचार करतील की पुतळ्याला सुद्धा जागा मोकळी सोडावीच लागणार आहे. खरंच तुमच्या सगळ्या परिवाराला मनापासून शुभेच्छा देतो आणि कौतुकही तुमचं करतो की चांगली एक पद्धत तुम्ही सुरू केली. आता मात्र खरंच सांगतो, छोटा का असाना पण लोक घरं बांधताना आता त्याच्यावरती जागा मोकळी ठेवणार आणि ज्यांनी बांधले तेही आणून वरच्या बाजूला बसवतील. कारण आपल्याला जे ऐश्वर मिळालं ना, हे फक्त आणि फक्त छत्रपतींमुळं मिळालेलं आहे. त्यांचा पुतळा आपल्या घरावरती असणं म्हणजे या रयतेचं संरक्षण आहे. आपल्याला ऊर्जा मिळती, प्रेरणा पण मिळती रोज त्यांचा पुतळा बघितल्याच्या नंतर. खूप खरंच सांगतो, खूप चांगलं काम केलं. मी काय मतदान घ्यायला नाही आलो म्हणून गोड गोड बोलायचं आणि तुला चांगलं आहे आणि तुला असं आहे आणि कर मग मला मतदान. जे मला जे माझ्या हृदयाला पटतं, मनाला पटतं तेच मी बोलतो. खरंच सांगतो, लयच बेस्ट आदर्श घातला तुम्ही. ते पुतळा बी इतका डेंजर बसेल आहे, भला मोठा आहे आणि इतका आकर्षित आकर्षण आहे ना त्याला, खूपच जबरदस्त बनवून आणलाय तुम्ही. त्याची पैशात किंमत नाही करताना राजाची पैशात किंमत नाही करायची.
आपल्या अर्ध्या घरा इतके पैसे राजाला गेले तरी चालतील, पण राजे मात्र घरावर पाहिजेत. हे आज मी बी डोळ्याने बघितलं. ज्या टायमाला मी घर बांधीन त्या टायमाला मी बी बसीन. नाही, माझ्याकडं सध्या पत्रे आहेत, त्याच्यामुळं. पण मी जिथं बसतो तिथं अतिराजे असते. मी घरी पण असलो किंवा अंतरवाली जरी असलो तरी आपल्यापेक्षा आधी राजे आहेत. मग बाकीच ज्या दिवशी माझी तब्येत खराब होती त्या दिवशी मी आज उकल करतो ह्या शब्दाच्या, कारण मी भावनिक झालो ते बघून खूपच मला आनंद झाला की ते खूप जबरदस्त. त्या पत्रिकेवर वेगळं दिसत असतं, ते शो तयार करते. हे फोटो फोटोवाले लय नमुनेबाजी ते, हे हे भारी भारी चिटकी देन, लय भारी दाखी देन, पण ते प्रत्यक्षात बघितलं ना उभे उभे, म्हणून मी खूपच असा आनंदी आणि भावनिक झालो की जबरदस्त ते केलं आहे म्हणून. कारण मी ज्यावेळेस पहिल्यांदा तुमच्याकडे उकल करतोय आज, ज्यावेळेस माझी तब्येत उपोषणात खराब होती आणि ज्या दिवशी मला वाटतं की आपली तब्येत खूप कामातून गेली, मरतो की काय, त्या दिवशी मी राजाच्या पायाला हात लावतो. राजाच्या पायानं हात लावतो, आलं मरण तरी राजाच्या चरणाशी आलं. आणि तिथून पुढं काय होतं माहीत नाही, लोकांना पटणार नाही, पण मला एक दिवस तरी काय होत नाही, एक दिवस तरी काय होत नाही. माझा अनुभव मीच सांगणार ना, दुसरे कसे सांगणार? कोणाला काय म्हणायचं याच्यावर मला नाही माहीत. मला माझ्या राजांबद्दलचा आलेला अनुभव आहे तो मी सांगणारच. राजाची महिमा ही तुम्हाला सगळ्याला माहिती सांगायची गरज नाही, पण खरंच सांगतो, आज चांगलं काम केलं, तुमचा आनंदाचा दिवस आहे. पण याने माया मग एक टप्पू उठेला दुसरा, ते म्हणतात लय मोठा स्वयंपाक केला, जेवून जा. आता तुम्हाला सगळ्याला सांगतो, तुम्ही सगळे जेवून जा. ते लय मोठं जेवायला केले, कारण मस्साजोगला लोक वाट बघतात, मला तिथं जाणंही जाणं. मी तुमच्या शब्दाच्या खातर मी होतो नांदेडच्या टोकावर, ते बी सांगून टाकतो म्हणजे ताण नको. मी मुक्कामीच तुमच्यासाठी गेलतो तिथं. म्हणलं यांच्याकडं काही करून दोन वाजेपर्यंत पोहोचायचं आपलं, एक ते दोन वाजेपर्यंत. म्हणून अगोदरच्याच दिवशी तिथं मुक्कामी गेलो, कारण ते बी तुमच्यासारखे तरावाईक होते. ते म्हणायचे आम्ही ऐकतच नसतो तुम्ही आल्याशिवाय. म्हणून मुक्कामी गेलो, त्यांचा कार्यक्रम केला आणि तुमच्याकडे निघालो. पण परभणी जिल्ह्यातलं एक गाव असं नव्हतं की त्या रस्त्यावर नव्हतं, गाडीच पुढं आहे ना, मी तर काय करू. मी मस्त पळीतोय, नेमकी पळली कीच ब्रेक दाबा लागायचे माणसं.
आत्तापर्यंत जेव्हा माजलगाव लागलं तिथपासून इथपर्यंत लागले नाही तरी चार जागेवर झालंच. प्रत्येक जागेवर लोक आहेत. हे लोक माया आहे, त्यांचं प्रेम आहे, मलाही थांबायला लागतं आणि तुम्हाला सगळ्याला माहिती. आणि पुन्हा एकदा सगळ्या समाजाला इथूनच सांगतो, माझ्यावर नाराज होत जाऊ नका. एकटा माणूस किती पळणार आहे, राज्य खूप मोठं आहे, एकटा माणूस पुरत नाही. लग्नाला नाही आलो नाराज होऊ नका, एखाद्या वेळेस एखाद्या सप्त्याला नाही आलो नाराज होऊ नका, वास्तुशांतीला नाही आलो नाराज होऊ नका. माझ्या हात जोडून विनंती तुम्हाला, कारण मी एकटा आहे, किती पळणार आहे, किती पळालो तरी नाही येत. मोठ्या मनानं मला माफ करत जा, कारण माझाही नाविलाज आहे. कितीक लांब जावं आणि कुठपर्यंत जावं ॲडजस्ट होत नाही. चोवीस तारखेला इतके लग्न होते, दोन चारशे पत्रिका असते ना भाऊ, मग कोणाकोणात लग्नाला जावं, मिळच लागा ना. एक तिकडे टोकाला, एक इकडे टोकाला. ते म्हणतो तुम्ही आलेच पाहिजे, त्याशिवाय लग्नात लावणार नाही. आता का उंबल झाली, आता मी नाही आल्याशिवाय तो लग्न लावणार नाही म्हणल्यावर मी येईन दुसऱ्या दिवशी. आता वर का बसून राहतो मग आता अशी फजिती, मला असं धोशीत येत, तुम्ही नाही आलेत मी लग्नात लावत नसतो. आता मग येतो बा, काय करतो, पण ते थोडे यायला मला वाजत येत किती. आता लय कारभार. आता हेच लग्न असतात कवा दुपारचं असतात कवा लावायचं होतं, हाय का नाही होंबल? मी म्हणतो आपलं चटकून चुटकून करून घेत जा, जुळलं की लगेच वाजवायचं आणि मोकळं व्हायचं. कशाला वाट बघा आता कोणाची काय करता, कारण एकेकडं माणूस नाही पुरत. म्हणून माझ्यावर नाराज होऊ नका. पण एक शब्द या शुभारंभाच्या प्रसंगी तुम्हाला देतो, कारण राजाच्या पुतळ्याचं शुभारंभ झालेला आहे. मी जिथं असन ना त्याच अंतरवालीच्या जागेवरून तुमच्या लेकराचं कल्याण करेन. एकाच जागेवर, त्या अंतरवालीच्या एका जागेवरून तुमच्या लेकरासाठी जीवाची बाजी लावून लढल. तुमचं एका जागेवर बसून तुमच्या लेकराचं कल्याण करेल. एक तर माझं शरीर मला साथ देत नाही, त्यामुळे फिरता येत नाही जास्त. फिरायला एका लग्नाला गेलं की दुसऱ्याचा लगेच फोन येतोय. मला फक्त समजून घ्या, एवढीच माझी तुमच्याकडे मागणी. सगळीकडे जाणं शक्य नाही, पण आरक्षणाचे तुमच्या लेकराच्या आयुष्याची लढाई मी एका जागेवर बसून लढन, पण तुम्हाला न्याय देईन.
हम तुम्हारे साथ हैं.
मग मै बी आगेचे ना, मी सगळ्यात पुढं हो ते काय व्हायचं ते काय त्याला आगे तर आगे, नाही तर पिच्छे पिच्छे जे होईन ते. आपण गेलं नाही पडत. हां, बाकी हिंदी जमत नाही रे मला आणखी. हां, एकदा हिंदी आली ना मला असं पिंकीतो यांना मग नाही सुधारून द्या त्यांना मी. ते मला हिंदी येत नाही म्हणून चान्स सांगते ते. हां, काही बोलत येतं आणि मी बोलायला गेलं त्यांचं त्यांना काहीच कळत नाही. ते म्हणते या म्हणलं या नको करू, तसलीच येते तुला ऐकून घ्यायचं तर घे, नाही तर तू बघ तुला उद्योग. आपल्याला येतच नाही, काय करू त्याला. ते कुठून आणा बोलत मी वेगळं म्हणलं ते तिसरंच म्हणतं. ते म्हणते डांबरे डांबरे म्हणजे काय? म्हणलं मला नाही माहिती डांबरे डांबरे म्हणजे काय. आता मला जसं येतं तसंच बोलणार ना मी. आता आमच्या तिकडे हिंदीत तशी, आता काय तुमच्या तिकडे ऐक नाही मला नाही माहिती. खेड्यापाड्यात ही हिंदी हो. आम्हाला शेजारीच प्रत्येक गावात शेजारी मुस्लिम बांधव असतो, त्यांची खेड्यातली तशीच हिंदी. आमच्या तर एक माणूस म्हणला होता, त्याची शेळी हरवली होती, ती म्हणलं बकरी सापडली, शेळीच हरवली. मग काय आता हिंदी तसल्या तर काय मग आपणच तसल्याच करणार ना. पक्के हिंदी कुठून आणतो आता. मला जुळलं ना मग यांचा कार्यक्रम दाखवतो मी यांना. मी शिकवतोय आता. हां, मी एक जण शिकायला आणला होता, आणला नव्हता, तो लय जोरावर होता. ते म्हणला मैं शिकेंगा तुमको हिंदी. म्हणलं ये मग. ते होता प्रतिनिधी, त्याला चांगला पगार फिगार चांगला होता, चांगला पगार होता त्याला. ते आठ दिवस गेलं मला हिंदी शिकायला आणि बिघडीन त्याचीच हिंदी. आणि त्याची झाली मुलाखत सुरू त्याच्या चॅनलवर. तिकडून प्रश्न त्याला हिंदीत विचारला तर त्याने हाणले ना माझ्यासारखे आठ ते म्हणलं तेरे को काय झाला? म्हणलं मला माहीतच नाही काय झाला ते. हा, ते माझ्याकडे आलं आणि पायाच पडलं. ते म्हणलं तुम्हाला हिंदी शिकत नाही, मग नोकरी जाईन, तुला पाय पडतो, तुला उद्योग बघ म्हणे, दुसरा कोण आणायचं त्या. कारण मी माझ्या समाजासाठी आहे तसा लढतो, मी डेकोरेशन नाही करीत. हा, मी आहे तसा माझ्या समाजासाठी लढतो आणि माझ्या समाजाला काय देणं घेणं नाही. तो कसा येईन काय येईन, तो कसा दिसतो, तो चष्माच घालीत नाही, माझ्या समाजाला काय देणं घेणं नाही. मी आहे तसं माझ्या समाजाला मला मुलगा म्हणून स्वीकार, मला काही देणं घेणं नाही. आणि मग चष्मे घालणार नाही, लय मोठे सोनं घालणार आणि कुठं दिवे लावले मग बरं आहे ना. मी असा येडा वाकडा कसा कसा ना घोडे का लावीन, पण आरक्षण दिलं की नाही. मी मग काही करू आरक्षण तुम्हाला काय पाहिजे होतं? आरक्षण. मग आता अभ्यास पूर्ण करून दिलं तरी आरक्षण पाहिजे, येडवाकडं घुसून दिलं तरी आरक्षण पाहिजे. अभ्यास काय थोडे होते का आपल्याजवळ? अरे बाबा बाबा मरणाचे होते. चाळीस बेचाळीस वर्षात मरणाचे अभ्यासक कदरून गेले सरकारला. असं बसतंय तसं बसतंय, असं व्हायबल आहे, अशा त्रुट्यात. अय मी म्हणलं मला त्या त्रुट्या फारट्या सांगून आपल्या सरळ माहिती आहे मराठ्याला ओबीसीत आरक्षण पाहिजे आणि ती ते म्हणले बसत नाही. म्हणलं मग निघितून कसं का बसत नाही मी बघतो मग कसं आहे का. म्हणजे आपलं सरळ घुसल्यामुळं आडमोठं का असताना पण मिळालं नाही. मग मग गोडीनं कुठं मिळाले आपले बिचारे अभ्यासक बिचारे म्हणतो बरं का नाही भिडायचे उद्या ते माया माया अशी मागं लागलेत, कुणी उठवतं आणि मायावरच बोलत आहे. आता तर म्हणले लोकच नाही राहिले याच्या मागं.
आता तो मागं नाही राहिले माया मागं, तो झाला दुकान बंद आणि मॅच केले. हां, पैसे इकडून काढेव तिकडून काढेव, सगळे दुकानं बंद करून टाकले यांचे. मी कुठं खपायला यांना? मी कोणाचे पैसे खात नाही, कोणाचं पद घेत नाही, काहीच नको. नाही मला लय दिलं असतं यांनी, इतकं दिलं असतं मरणाचं. अरे जास्त काय तुम्हाला नुसतं त्या सभेत जरी मराठीत लोक पैसे आणून देत होते, त्याला जरी हात लावला असता तरी गोण्याच्या भरोभरो आणून देत होते. मी म्हणायचं इथून मग इथून उचलायचं ग्राउंडवर, पैसे घेऊन यायचं नाही, कारण आम्ही एकशे तेवीस गावांना ठरवलेले सभा करायची आणि मराठ्यांची सेवा करायची. नाही तर इतक्या नोटा होत्या माया बायकोनं मी कमीत कमी पाच एक वर्ष खाल्ल्या असत्या, हो नुसत्या नोटाच खायच्या नोटाच जायचं, इतक्या आल्या असत्या. पैशा पैशाची गरज नाही, पदाची आणि फिदाची. ओरिजिनल अवलाद आहे, तुमचं रक्त आहे ओरिजिनल मराठ्यांचं. हां, आपल्याला पैशा पैशाची गरज नाही. माया जातीनं काय कमी माया केली माझ्यावर, मला काय कमी केलंय? मला उलसिक दुःख लागलं तरी आंतरवालीत दोन घंट्याच्या आत पोहोचते लाखाने. मला काय टेन्शन आहे? त्यांना दुःख झालं तरी मी बी येतो. काही संकट येऊ द्या, आपण खंबीर आहे, कारण तुम्ही पण खंबीर आहे. तुमचं मस्साजोगचं मॅटर आहे, कोणाची आवला देऊन दे रे, कोणाचा बाप येऊ दे, दबू देत नाही आम्ही त्या मॅटरात. हा, कोणी येऊ दे. हा. कवर आता कवर ध्यान देत नाही बघू ना, म्हणला तो बिचारा. आता बिचारा म्हणतो बरं का त्याला, नवीन मुख्यमंत्री बिचारा आता आहे, तो म्हणला मी करतो सगळं, कर, नाही केलं की सगळं आम्ही करणार मग. हा, परत म्हणत नाही असं कसं केलं, आपला मग दानकाला अवघड असतो. कर करतो म्हणला तर घे सगळे, जेवढ्या मस्साजोगच्या मागण्या आहेत त्या पुऱ्या मान्य करायच्या, विषय संपला. नाही केल्या सामना मराठी संघ आहे, मी सुट्टी नाही देणार, सुट्टी देणार नाही. आणि जरा आपले आपले लोक जरा धाडशी बनत जा रे, धाडशी राहायचं, एकमेकाला साथ द्यायची, हा, एकदम धाडशी राहायचं, बा खचून फचून जायचं नाही. कोण येत आपण क्षत्रिय मराठी येत आपण, ए चिलट एवढूल एवढूल नाही आहे तितके तिकडे येत कसे उगा आता मी गप्प बसा म्हणतो ना, एखाद दिवशी असा कार्यक्रम लावते नाही आडा नो बाण सरळच नांगर धरते मग. पण आपल्याला त्यांच्यासारखं नाही करायचं, बघू किती दिवस होतोय. न्याय मिळेल शंभर टक्के, नाही मिळाला आपण लढणार आहेत त्यांच्यासाठी, काळजी करायची गरज नाही. पन्नास मंत्री होंदी मराठेच बाप राहणार, टेन्शन घेऊ नका तुम्ही, पन्नास होऊ दे. हां, ए असले सरकारन फारकारन कोण आलं मग काय भेटीत काय आम्हाला? आणि मराठे मराठ्याला भेटायला एवढं सोपं असतो, आणि रूम न उचलल्यावर मराठ्याने मग काय करीन? त्या भानगडीत पडायला लावायचा नाही मुख्यमंत्र्यांनी. मुख्यमंत्र्यांनी ते कुटुंब खूप संकटात आहे, त्यांना न्याय द्यायचं. आता मला मस्साजोगला जाणं गरजेचं आहे, ते लोक वाट बघतात. शेवटचं सांगतो, पंचवीस जानेवारीला अंतरवाली यायचं.
उद्या परवापासून बैठका सुरू करायच्या. अठ्ठावीस तारखेला सुद्धा मोर्चा आहे. पक्षपेक्षा खड्ड्यात जाऊ द्या तिकडं. त्या मुलींना आव्हान केलंय म्हणून त्या मुलीच्या हाकेला ओ देऊन सगळ्यांनी नागरिक म्हणून सहभागी आपण व्हायचंय सगळ्यांनी. आणि पंचवीस जानेवारीला आपला पुरा जिल्हा, बीड असो इकडं धाराशिव असो, सगळ्या जिल्ह्यातल्या बांधवांनी उद्या परवापासून बैठका सुरू करा. आपल्याला सगळ्याला पंचवीस जानेवारीला अंतरवालीला यायचं. येताना हा, मग बघतो हे कसे आरक्षण देत नाहीत ते. आता सगळे जेवण करून जा. मला.